आज वसई विरार महानगरपालिकेसाठी आम्ही सर्वच आमचे बीजेपी आणि आम्ही सर्व एकत्र बसलो. माझ्या राजन नाईक साहेब, आमचे तरे साहेब, आमदार गावित साहेब, आपल्या मॅडम दुबे मॅडम आणि सर्व निलेश तेंडुलकर, वसंत चव्हाण मॅडम, जिल्हा संघटना सर्वच मेन पदाधिकारी. आज पहिली मीटिंग आमची झाली वरवली. आमचं युती करायचं सगळं फायनलच झालेलं आहे. फक्त आता नावासाठी आपण बाकीचं प्रोसेस चालू होईल, पण वीस तारीखपर्यंत सर्वच मार्ग आपण मोकळा करू आणि या वसई महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा नक्कीच फडकेल असं मला काय वाटत, शंका वाटत नाही.
तर जागा वाटपाचा फॉर्म्युला काही ठरलाय का?
नाही, जागा वाटपाचा फॉर्म्युला जसं जे निवडून येणार की जे नगरसेवक उमेदवार असतील तिथेच आपण विचार करून प्रत्येक जण आपापली उमेदवारी पक्ष मागत आहे आणि त्याच्या माध्यमातून मला वाटत नाही कुठे प्रॉब्लेम येईल असं.
राष्ट्रवादी आहे की नाही?
नाही, राष्ट्रवादी आमचे सर्वच जे आमच्या सोबत येणारे पक्ष नाही, चालू आहे, हळूहळू प्रोसेस चालू आहे ना.
दिसत नाही म्हणून विचारलं.
पहिलाच दिवस आहे आणि आम्ही
याच्या अगोदर सुदेश चौधरींच्या इथे पण मीटिंग झाली, तिकडे पण राष्ट्रवादी नव्हती.
नाही नाही सुदेश चौधरीकडे आमचे अचानक आम्ही मुंबई याच्यामध्ये आलो होतो विभागामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून. राजन नाईक पण कार्यक्रमात होते. आम्ही एकत्र बसलो, सुरुवात करायला सुरुवात झाली. जसं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी जो आदेश दिला त्या माध्यमातून सर्वच महायुती झाली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ही सुरुवात आहे.
आज भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची आमची संयुक्त बैठक झाली. आमचे नेते, युतीचे नेते फाटक साहेब, आमचे जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई पाटील, आमचे आमदार स्नेहाताई, आमदार गावित साहेब, आमदार तरे साहेब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तेंडुलकर साहेब, वसंत चव्हाण साहेब, अनेक लोक, अनेक प्रमुख कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. युती करण्याचा निर्णय आमचा अगोदरच झालेला आहे, तोही पक्का झाला. जागा वाटपासंदर्भात प्राथमिक चर्चा झाली. येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये या संदर्भात अंतिम निर्णय होईल, कोण कुठली जागा लढवणार ती. पण एक असं ठरलं की महायुती म्हणून या वसई विरार महापालिकेमध्ये महायुतीचाच महापौर बसवायचा असा एक निर्णय झाला.